गेल्या 2 दिवसांपासून नवी सांगवीमध्ये सध्या अटल महाआरोग्य शिबिर चालू आहे आणि याच आरोग्य शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रुग्ण असतील, नागरिक असतील, ते आरोग्य शिबिराचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणावरती नागरिकांच्या पॉझिटिव्ह प्रतिक्रिया येत असताना आता काही समाजसेवक या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत, काही अधिकारी आपल्या बरोबर आहेत. सर, कुठून आलात आपण आणि आपलं काय नाव वगैरे सांगून आपल्या या जे काही शिबिर चाललेलं आहे या बाबतीत काय भावना आहे?
मी विलास हनुमंतराव मडिगिरी आहे, स्थायी समितीचा माजी सभापती आहे पिंपरी चिंचवड महापालिकेचा. लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आपण हे अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. हे अखंड 9 वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. भाऊंनी सुरुवातीला 2015 साली हे संकल्पना राबवली की समाजातील तळागाळातल्या गरजवंतांना, गोरगरिबांच्या आरोग्याशी आपण या ठिकाणी सेवा दिली पाहिजे, शेवटच्या घटकापर्यंत ही सेवा आपल्याकडनं आपल्या माध्यमातून पोचलं पाहिजे, अशा पद्धतीचं भावना लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांची होती. त्यांचा वसा वारसा चालवण्यासाठी पिंपरी चिंचवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शंकरभाऊ जगताप आणि आमदार अश्विनीताई जगताप यांच्या माध्यमातून हे अखंड स्वरूपात भाऊंनी चालू केलेली वसा वारसा आपण पुढे चालू ठेवण्याचा कार्यक्रम या माध्यमातून, या शिबिराच्या माध्यमातून करत आहोत.